नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, आपापल्या घरी स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर उन्हाळा आला, सर्वांना सर्व आपापली काळजी घ्या, आणि ऊन जास्त आहे. आणि त्याचबरोबर आज तुमच्यासोबत एक वेगळं शेअर करायचं होतं. म्हणजे किती दिवस झाले आमच्या घरी चूल नव्हती, म्हणजे बाहेर चूल मांडली होती, मी एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, बाहेर चूल आहे. पण आमची जी स्वयंपाक खोली आहे त्या खोलीत अशा जे आपले इटा असतात, घरा घर आपण भ घराचं बांधकाम करतो त्या टायमाला जे इटा वापरल्या जातात त्याच इटा लावून असं त्याच्यावर म्या मी स्वयंपाक करत जाऊ. आतापर्यंत मी त्याच्यावर स्वयंपाक केला. तर चूल एक मांडायची होती तिथं, पण मांडायची होती चूल तर ठीक आहे, पण मातीचा प्रॉब्लेम होता या गावात. म्हणजे आता सगळ्यांना घरं बांधले म्हटल्यावर मातीचा काही विषय येतच नाही की माती आहे म्हणून किंवा भेटेल म्हणून कुठे. पहिल्यासारखं जिवंत राहिलं नाही की बाबा कुठेही माती भेटते, कुठेही माती घेऊन या, चूल टाका, सारवणासाठी माती आणा, हे असं कुठेही चालत आहे आधी. पण आता सध्याच्या परिस्थितीत असं झालं की गाव ठिकाणी चूल घालायसाठीही माती सापडत नाही. ती पांढऱ्या पांढरी माती कसं एकदम व्यवस्थित त्याची चूल बांधल्या जाते, म्हणून पांढऱ्या मातीचीच गरज पडते. आता शेजारी जसं मी दाखवलं होतं की आमच्या शेजारी घर बांधणं चालू आहे, म्हणजे मला जाऊचं, तर ते त्यांना जे कॉलमचे खड्डे खणले होते तर त्यातूनच ते माती निघाली पांढऱ्या पांढरी चांगली. तर चूल करायची होती मला, तर किती दिवसाचं मनात होतं चूल करायची आहे करायची आहे, पण माती नसल्याकारणानं म्या नाही केली. तेवढ्या इटाची चूल मांडूनच त्याच्यावरच मी आतापर्यंत भागवलं. पण आता त्याने जे कॉलमचे गड्डे काढ केले ना, तर त्याच्यात चांगली मस्त पांढरी शुभ्र माती आली. तर मी तेच म्हणलं होतं की माती काढून घेईन म्हणून, तर ते माती काढली, गाळून घेतली गाळून घेतली चांगली आणि ते भिजवली. दोन दिवस चांगली भिजू दिली. तो व्हिडिओ शूट नाही केला. तर दोन दिवस चांगली ते माती भिजू दिली आणि ते भिजल्यानंतर मग चूल घालायची होती. पहिलं तर चूल मीच घालणार होती, पण कारण मी याच्या आधी कधी चूल घातली नाही, पण म्हणलं चला ट्राय करू, यावेळेस तरी ट्राय करून पाहू. पण अजून सासूबाई म्हणल्या की राहू दे, नको ट्राय करू, तू पोरगं तुला सुचू देत नाही, काही करू देत नाही, तर त्यापेक्षा तू माती आणून दे, मीच चुलीचा वटा घालून मीच चूल बांधतो. तर मग या ठिकाणी सासूनं काय केलं होतं की ती चूल घालायसाठी बसल्या होत्या, तर मग मी माती आणून दिली त्याच्याजवळ, वटा त्यांनी घातला. तर तो वटा दोन दिवस सुकू दिला. दोन दिवस वटा सुकल्यानंतर मग हे चूल कोरायला सुरुवात केली. तर ते आधी कसं दोन दिवस वटा घातल्यानं ते चुलीची जी माती असते, जे आपण माती वटा घालतो चूल करायसाठी, ती थोडीशी घट्ट येते, त्याला पकडाव येते, म्हणून ते दोन दिवस ते तरी वटा सुकू द्यायचा. तो वट असा वटा पूर्ण चुली चूल आपल्याला जेवढी इंच म्हणजे हो जेवढी इंचाची आपल्याला चूल पाहिजे तेवढा तेवढाच वटा घालायचा. आणि तेवढा वटा घातल्यानंतर मग हे असं कोरणं सुरू करायचं. म्हणजे आपला जो सराटा असते, काही ठिकाणी त्याला उलतन म्हणतात, आमच्याकडे सराटा म्हणतात, तर त्यानं ते करणं म्हणजे खणणं चालू केलं सासूनं, ते कोरणं चालू केलं तो चुलीचा वटा. तर एक साईड त्याला चुलीची शेप देणार आहे, तर दुसऱ्या साईड त्याला उल्याची शेप देणार आहेत. म्हणजे उल्यावर आणि चुलीवर दोन्ही इकडे आपल्याला स्वयंपाकाची तयारी किंवा स्वयंपाक आपल्याला करता येतो. तर या इथं सासूबाईचं ते चालू होतं करणं, पण मी मंदात मंदातच काय चूक केली, म्हणजे मी गेली आणि सराट्यानं ते एकदमच माती बाहेर काढायला आली तर ते अर्ध्यापेक्षा जास्त ते ओटा तुटूनच आला होता. तर मग सासूबाई म्हणल्या तू करूच नको बाई, राहू दे मीच करतो. म्हणजे याच्या आधी मी कधी चूल केली नाही म्हणून मला एवढी आयडिया नव्हती कशी करायची असते म्हणून. तर मग सासूबाई म्हणल्या की मीच करतो राहू दे. तर त्याने ते अजून तो पेंड लावून ते वटा चिटकून घेतला आणि इथं चूल करायला त्याने सुरुवात केली होती. एक साईड चूल आणि एक साईड उल्याची प्रोसिजर चालू केली होती. तर आताच मग आता ते चुलात चूल तर घालायला टाकली, पण आता हे सोकायला दोन ते तीन दिवस लागतील. आणि अजून सोकल्यानंतरही हे पूर्ण कोरल्या गेली नाही, म्हणजे अजून व्यवस्थित कोरल्या गेली नाही, असं तेवढ्यापुरतं म्हणून कोरली ते. आणि अजून दोन दिवसांना सोकल्यानंतर ते अजून कोरायचे म्हणले होते, कारण ते घरात म्हणजे स्वयंपाक खोलीत असल्याच्यानं ते माती बरोबर घट्ट आली नाही, म्हणजे तो ओटा बरोबर सोकल्या गेला नव्हता, म्हणून ते कोरायला गेलं का पेंट पूर्ण बाहेर येत जाय, म्हणजे चूल कोरून पूर्ण तुटून पडत जाय. तर त्याच्यानं सासूबाई म्हणल्या आताची अशीच राहू दे, दोन दिवसानंतर अजून सुकले की अजून आपण ते कोरून घेऊ, म्हणून तेवढ्यापुरती सासूबाईनं केलं. तर मग व्यवस्थित ते तेवढ्यापुरती आली नाही, कारण ते पूर्ण प्लेन पाहिजे, क्लीन पाहिजे ते मस्त आणि एकदम चांगली आकर्षित दिसली पाहिजे. अशा प्रकारच्या चुला गाव ठिकाणी बांधतात, म्हणजे जुन्या बाया मांडत होत्या चुला. तर तसंच आता ते करणार आहेत, पण ते वटा थोडासा ओला असल्या कारणानं ते चूल व्यवस्थित आली नाही. तर दोन दिवस आधी पहिले सोकू देतील अजून दोन दिवस सोकल्यानंतर मग अजून ते सासूबाई त्या चुलीचं काम पूर्ण करतील. मी तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन, पण आता सध्याचा मध्ये हा व्हिडिओ एवढा शेअर करायचा होता, कारण दोन दिवस झाले मी व्हिडिओ टाकला नाही.
तर सॉरी, बॅलन्स नव्हतं फोनमध्ये आणि बॅलन्स टाक नसल्या कारणानं फोन म्हणजे व्हिडिओ कोणताच अपलोड करता आला नाही मला. तर आता बॅलन्स टाकलं म्हणून पहिला व्हिडिओ हाच अपलोड करून घेऊ म्हणलं, तर त्यासाठी हा अर्जंटमध्ये हाच व्हिडिओ मी अपलोड करायला सुरुवात केली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट नक्की पहा. म्हणजे पूर्ण चूल झाल्यानंतर कशी वाटते, म्हणजे गाव ठिकाणी जुन्या बाया कशा चुला घालतात हे तुम्हाला समजून जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.